हे बघा, आता या नवीन वस्तीमध्ये आता भावाले हिंडवत आहो. हे बघा, गावामध्ये पाच आहे म्हणे, कारण तर खेडे शहरातले आहे ते, शहरातले लोक आहे खेडे खेडे.
माझा.
हा, पहिलं लय पहिलं आहे तू, लय होता लहानचा.
हा, लहान.
सवाल आहे तू.
हा, लहानपण गेलं ना.
मग आता तर तुला आवडतं पाहिले आणि लय लोकांना गाव पाहणं आवडते आणि कारण ते गावामध्ये गावातलं वातावरण वेगळंच असते भावना. हवा तर असते म्हणा, काही वाद नाही, पण गावातलं वातावरणच वेगळं असते. खूप पाणी म्हणजे म्हणजे जबरदस्त मजा असते. हे बघा, इकडं पाव, जिकडं पाव तिकडं हिरवं दिसते, असं तसं जबरदस्त वातावरण, शेती, काही बोलायचं काम नाही. अनेक गोष्टी आहे, मी आता सांगू शकत नाही. अवर्णनीय ते गाव म्हणलं तर. आता चालू आहे आता हिंडणं. आता बघा सभोवताली हे जबरदस्त गाव पाहून घ्या. हे आमच्या मामाचं घर आहे, आमच्या वडिलांचा मेहुण्या यांचं घर आहे. त्यांच्या घरापर्यंत आलो मी. हे बघा, तुला माहीत आहे का मामाचं घर आहे माहीत?
देते मामा ना.
हो, मामाचं घर आहे. परवा आम्ही आलो होतो जेवायला पुढे या दिवशी यांच्या घरी. आणि हे अशा प्रकारे बघा, जिकडं पाव तिकडं असं दिसते पहा हिरवार. बघा आता, म्हणून सर्वाला गाव आवडते पा. मामानं आमच्या हाक मारल्या, या जावई म्हणते. हे बघा आमचे मामा. हा, बसून आमचे मामा टाकले आता खुर्ची आम्हाला बसासाठी. हे बघा, मेवण्याचा मुलगा टाकल्या खुर्ची. तुम्ही कवा आले म्हणलं? तुम्ही कवा आले? 2-4 दिवस आले का? हा का?
काल होता गणपतीचा.
हा हा, तेव्हा चालते वाटते. अशी आता गोष्टी जाते भावा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करून सांगा कसं वाटलं तर. नमस्कार, पाहता आपले गावाकडले विलोक.